रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथं आज आपण बघा मासवडी बनवली, किती छान झालेली आहे मासवडी, एकच नंबर झालेली आहे. तर आज आपण बनवतोय मासवडी. तर चला मासवडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय मासवड्या. मासवड्या बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं माप जरी घेतलं ना तर मासवडी खूप छान होती. मासवडी ही आपल्या लोकांमध्ये नाही पण मारवाडी लोकांमध्ये खूप चालते आणि खूप छान होते. मासवडीसाठी लाग सर्व साहित्य मी घेतलेले. तर एक वाटी हावरी घेतलेली म्हणजे तीळ घेतलं, एक वाटी खोबरं घेतलं म्हणजे कोकोनट. इथं मी घेतलंय अर्धी वाटी, म्हणजे पूर्ण वाटी घेतलेली होती पण ते भाजून घेतलं कांदा, तो आपल्याला मिक्स करायचा याच्यामध्ये, भाजल्यामुळे तो अर्धी वाटी झाली. आणि इथं पाऊण वाटी लसूण घेतलेला आहे मी, मिरच्या घेतलेल्या आहे, आपल्याला ते याच्यातच दळायचे आहेत. आणि इथं मी पाच लवंग आणि पाच मिरे घेतले आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला वरतून टाकायला. तर आता आपण हे मिक्सरमध्ये थोडंसं ग्राइंड करून घेणार आहोत, थोडंसं बारीक करून घेणार आहोत. हे पण बारीक करायचं थोडं थोडं आणि हे पण थोडंसं कांदा पण बारीक करायचं थोडं. मसाला, तर मसाल्यासाठी मी इथं मसाला काढून घेतला आहे रशीसाठी. तर इथं मी रशीसाठी घेतले कांदा भाजून घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय, धने भाजून घेतले आणि हिरवी मिरची चार घेतलेली आहे. थोडासा अख्खा मसाला इथं मी घेतलेला आहे थोडासा. एक लवंग दालचिनी, दोन लवंग, एक विलायची आणि दोन मिरे असा मसाला काढून घेतलेला आहे. आणि मासवडीसाठी बनवण्यासाठी आपल्याला बेसन पिठाची गरज लागणार आहे, त्याच्यासाठी पण मसाला लागणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेली दोन हिरवी मिरची, थोडीशी जिरे, थोडंसं लसूण आणि मीठ चवीनुसार. तर आधी आपण हे आता ग्राइंड करून घेऊया. सगळ्यात आधी आपण हे दोन हिरव्या मिरच्या आणि लवंग मिरे बारीक करून घेतोय. इथे मी हिरव्या मिरच्या लवंग मिरे बारीक केले, त्याच्यातच आपण कांदा घालून घेतोय. कांदा असं थोडंसं आरळ आरळ आपल्याला दळून घ्यायचा आहे, तो आपण याच्यात काढून घेऊया. आता याच्यातच आपण हा लसूण बारीक करून घेतोय, तो पण लसूण बारीक करून याच्यात घालून घ्यायचा आहे. इथं आपण सर्व व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला हावरी अशी जास्त बारीक करायची नाही, अशी थोडीशी जाडसर राहिली पाहिजे. वरतून मी खोबरं टाकलेलं आहे आणि खाली जे आहे ते हावरी आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचे आपल्याला. कोथिंबीर सुद्धा त्याच्यातच घालून द्यायची आहे. आणि इथं मी लसूण आणि कांदा बारीक करून घेतलेले ते पण आपण याच्यात एकत्र करून घेणार आहोत. आता आपण ह्या मसाल्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ घालूया. आणि आता हे मिश्रण पूर्ण एकत्र करून घ्यायचंय आपल्याला. मासवाड्या करताना मासवाड्याला लसूण जास्त भरपूर लागतो, म्हणून लसूण कायम जास्तच घालायचा मासवाड्यांना. आणि थोडंसं असं भगर भगर ठेवायला पाहिजे दळताना, जास्त पण बारीक नाही करायचं. त्याच्यात कोथिंबीरीची पण तेवढंच आपल्याला गरज लागते, कोथिंबीर पण खूप छान लागते त्याच्यामध्ये खायला.
आता ह्यो आपल्याला मासवड्याचा सांदुरा तयार आहे. सगळं असं एकजीव करून घ्यायचं असतं. आता हे एकजीव झाल्यानंतर आता आपण याला पिठलं हटवून घेतोय. पिठलं गोळ्याचं बनवायचं. गोळ्याचं पिठलं बनवल्यानंतर आपल्याला त्याच्यात ते गोळे जे निघतात ते आपल्याला रशीमध्ये टाकायला लागतात, म्हणून गोळ्याचं पिठलं बनवतात मासवडीसाठी. तर आता हे मिश्रण एकदम तयार आहे, एकदम परफेक्ट आणि मस्त झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पिठलं हटायला घेऊया. पिठल्यासाठी मी इथं मिरची वाटून घेतली, तुम्हाला दाखवलीच होती. तर आता ही मिरची आपण फोडणीला घालूया. इथे आपण कढई ठेवून घेतली, त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यात ती मिरची बनवून घेतली, मिरची, जिरे, लसूण ते याच्यात घालून घेऊया. मिरची चांगली परतून घ्यायची आहे, थोडीशी हळद घालायची आणि मग त्याच्यात पाणी ओतून घ्यायचं. पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि मग त्याच्यात आपण बेसन सोडणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, मासवडी कशी बनती, काय बनती, काय काय पाहिजे असतं, काय काय नाही. इथे मिरची छान परतून झालेली आहे, थोडीशी हळद घालून घेऊया. तुम्हाला जर मासवड्या जास्त बनवायच्या असेल ना तर तुम्ही मिरचीचा आणि लसणाचा थोडासा जास्त वापर करायचा आणि पाण्याचा पण जास्त वापर करायचा. इथं मी एकच वाटी पाणी घेतले, ते घालून घेऊया. यात आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, याला मीठ पण घालायचं नाही आपल्याला. आता ह्या पाण्याला उकळी घेऊया. इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात बेसन सोडून घेऊया. त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला त्याच्यात. आता इथं आपल्याला एका हाताने बेसन सोडायचं आहे आणि एका हाताने हलवत हलवून घ्यायचं आहे. त्याच्यात जास्त गोळे तयार नको व्हायला म्हणून माझ्याकडून भस्कन पीठ पडलेलं आहे त्याच्यात. गॅस कमी राहून द्यायचा, गॅस फुल नाही करायचा. आता आपल्याला पीठ एकदम मापात झालेलं आहे, गॅस कमी ठेवायचा आणि याच्यावर दोन मिनिटं आता आपण झाकण ठेवून घेतोय. याच्यावर आपल्याला झाकण असं ठेवायचं का बेसन नीट व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणून आपण याच्यावर दोन मिनिटं झाकण ठेवूया. इथे मी झाकण काढलं बघा, थोडंसं आपल्याला याला आपण असं चेक करून बघायचं आहे झालं की काय. हाताला जर नाही चिटकलं तर झालं. आणि आता आपण थोडंसं झालं तरी पण आपण थोडंसं पाण्याचा शिपका देऊन ते अजून थोडंसं होऊन देणार आहोत. तर इथं थोडंसं पाण्याचा शिपका घ्यायचा हातावर, गरम पाण्याचा, आणि याच्यावर असा शिपका देऊन पुन्हा पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे.
तर इथं आपलं पिठलं तयार आहे. इथे मी पोळपाट घेतला, त्याच्यावरती उपरणं ओलं करून आथरलेलं आहे. आता आपण त्याच्यावर पिठलं घेऊया. गरम जर असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला नीट व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचे. पातळ असं आपल्याला पिठल्याची अशी पोळी करून घ्यायची. याच्यावर हाताने असं थापून घ्यायचं आहे. पाणी लावून लावून थापायचं नीट व्यवस्थित. कुठेही गोळे तयार झालेले नाही आपल्या पिठल्यामध्ये, त्याच्यामुळे गोळे काय याच्यात निघणार नाही. आता आपण हे सांदूर बनवला तो याच्यावर घालून घ्यायचा आहे. दाट असा वाप तुम्हाला पाहिजे असेल तर दाट घालायचा, कमी पाहिजे असेल तर कमी घालायचा, पण जेवढं तुम्ही सांदुरा घालणार तेवढीच मासवडी खूप छान लागते खायला. आता हे मी पूर्ण भरभरून टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला सगळेच अशा मासवड्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यावर रोल करून घेऊया. आता इथं आपल्याला असं उपरणं एक साईडने पकडून आणि असं गोल गोल रोल बनवून घ्यायचा आणि दोन्ही साईडने इकडून एक साईडने पकडायचा, इकडून एक साईडने पकडायचं पकड आणि त्याला थोडासा पाण्याचा हात लावून असं दाबून घ्यायचं आहे. याला असं इकडं पीळ बसला पाहिजे, म्हणजे मग आपल्यावाली मासवडी बरोबर माशाच्या आकाराची तयार होते. याला मासवडी का म्हटलं जातं, याला माशाचा आकार दिला जातो म्हणून याला मासवडी म्हटले जाते. तर इथं आपल्यावाली मासवडी तयार आहे बघा. आता आपण हे ताटात ठेवून घ्यायची, अशी असं उपरणं उचलायचं आणि अशी ठेवून घ्यायची. बघा किती छान झालेली आहे मासवडी, एकच नंबर मासवडी झालेली आहे. आता याच्यावर आपण तुकडे करून ती आपल्याला रशीमध्ये खायला घ्यायची. तर इथं आपल्याला मासवडी एकदम अशी तयार आहे. आता आपण रशीला उकळी घेऊन बाकीचं राहिलेलं पिठलं खालची जी करवड आहे ती त्याच्यात टाकणार आहोत. आणि मासवडी बघा किती छान झालेली आहे आणि मसाला पण एकदम भरभरून झालेला आहे, त्याच्यामध्ये खूप छान वडी झालेली आहे. आता ही रशीत खायला तयार आहे. तर इथे बघा मासवडी हातात घेतली तरी तुटत नाही, एकदम छान अशी मासवडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कळवा. तुम्ही कुठून बघता ते पण कळवा. आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा.
इथं आपल्यावाली रस्सी तयार आहे बघा. आणि आता आपण याच्यात हे जे आहे बेसन बनवलं होतं, पिठलं बनवलं होतं, त्याच्यात हे सगळं खरडून निघालेलं ते आपण याच्यात घालून देणार आहोत. याच्याने याच्याने रशीला खूप छान टेस्ट येते, खूप छान पण लागते. आणि आपण हा जो सांदुरा बनवलेला आहे तो सुद्धा याच्यात आपल्याला थोडासा असा घालून घ्यायचा आहे. याच्याने चव खूप छान येते रशीला. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.